फेकलं जायचं, इतकी वाईट अवस्था आपल्या भारतामध्ये सुद्धा होती. आणि पती एक सांगायचा की पत्नी गेल्यानंतर एखाद्या पत्नीचा पती वारला तर त्या पत्नीनं विधवा म्हणून कसं राहायचं, तिनं सगळे डोक्याचे केस काढायचे, पांढरी साडी घालायची, एकही दागिना अंगावर घालायचा नाही, तिनं कुरूप राहायचं, कुठल्याही पुरुषानं तिच्याकडे पाहायला नको, अशी तिची अवस्था करून टाकायची. आणि त्याच्या उलट जर एखादा पती जर तसाच राहिला तर तुम्हाला सांगतो पतीला मात्र तसं काही नव्हतं. पत्नी गेल्यानंतर तो बिचारा केस काढत नव्हता, उलट वाढवत होता. आणि सहा महिन्यातच त्याला वाटायचं की आता मुलाबाळांची फार काळजी आहे, मी दुसरं लग्न केलं पाहिजे. म्हणजे पती दुसरं लग्न करायचा, विधवा आमच्या स्त्रीला लग्न करायची परवानगी नव्हती, इतकी वाईट अवस्था होती. एकत्रित कुटुंब पद्धती होती, चाळीस पन्नास माणसं एकत्र राहायची. मला आठवतं जयवंत दळवी नावाचे लेखक सांगतात, आम्ही ज्यावेळेस जेवायला बसायचो सगळ्यात आमच्या घरातला वृद्ध माणूस आधी बसायचा, मग वयानं कमी कमी असे लहान मुलं शेवटी बसायचे, मग त्या घरातल्या स्त्रिया वाढायला यायच्या, सगळ्या पुरुषाच्या पंक्तीला त्या वाढायच्या आणि डोक्यावर पदर घेऊन वाढायच्या. त्यावेळेस साड्यांना पदर सुद्धा होता. मग त्या सगळ्या पंक्तीला वाढायच्या, सगळ्या पुरुषांनी भरपूर जेवायचं आणि उरलेलं फक्त स्त्रियांनी खायचं, पुन्हा रांधायचं नाही. दळवी सांगतात मी छोटा होतो आणि मला वाटायचं माझ्या आईला आमरस खूप आवडतो आणि या स्त्रिया जर भरभर आमरस वाढतायत, सगळे पुरुष जर वाट्याची वाट्या पितायत, माझ्या आईला आमरस राहील की नाही, म्हणून मी एक वाटी पटकन प्यायचो, एक वाटी भरून घ्यायचो आमरसाची आणि हळूच ती मागे लपून ठेवायचो आणि पंगत संपल्यावर ती वाटी शर्टच्या खाली दडून माझ्या आईला नेऊन द्यायचो की आई तुला जर आमरस राहिला नसेल तर हे बघ ही वाटी मी तुझ्यासाठी भरून ठेवली होती. हे पूर्वीच्या काळी आई आणि मुलामधलं जे प्रेम होतं एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये ते आता कुठेही दिसत नाही, कारण आमच्या सगळ्या कुटुंब पद्धती विभागल्या गेल्या विभागल्या गेल्या सगळं विस्कळीत झालं. चार भाऊ असतील तर चार ठिकाणी ते राहतात. आई वडिलांच्या आता पाळ्या लावल्यात आम्ही, आठ दिवस एकाकडे राहायचं, नंतर दुसऱ्याकडे राहायचं. शनिवारीच आमची सून किंवा सासू नेऊन घालते त्याला दुसऱ्याकडं, याचा चार्ज आता तू घे बाबा, नाही का. बिचारा महिनाभर अशा पाळी पाळीनं राहतो. अशी कुटुंब संस्कृती सगळी विस्कळीत झालेली आहे. पण ही विस्कळीत होताना सुद्धा आपला आधार कोण आहे? आपले पती आपला आधार असतील, पण आपले मुलं आपल्या घरामध्ये जे आहेत ते आपला आधार आहे. तुम्ही दुसऱ्यांच्या मुलांना सदृढ करता, त्यांना शिकवता, पण आपल्या मुलाची घरामध्ये काय अवस्था आहे, त्यांच्यावर संस्कार होतात का? पूर्वी शाळा हीच फक्त संस्काराचं केंद्र असायचं, आता कुटुंबामध्ये संस्कार केले जात नाही. कारण गंमत अशी आहे, तुमच्यापासून सगळे घ्या. आमच्या महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये आमदार साहेब मला माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये सात वाजायच्या आत आमच्या सगळ्या स्त्रिया स्वयंपाक आटोपतात. का? सातला सिरियल सुरू होणार. मग सातला एकदा आम्ही टीव्ही समोर बसलो की सात ते नऊ उठायचंच नाही. मग त्यामध्ये एकदा सासू येते, एकदा सून येते. एक दिवस सासूचा विजय होतो बुधवारी, गुरुवारी सुनेचा विजय होतो, शुक्रवारी पुन्हा सासूचा विजय होतो, कारण ते दोघींनी पाहायला पाहिजे ना. मग सात ते नऊ या मालिका सुरू होतात आणि त्यामध्ये आमच्या स्त्रिया इतक्या गर्क होतात. फक्त तुम्हालाच मी नावं ठेवत नाही, माझ्या बाबतीत तसंच झालेलं आहे. पूर्वी कुंकू नावाची मालिका सुरू होती, तुम्हाला आठवत असेल. आम्ही घरी गेलो कार्यक्रमाहून, मला चहाची गरज होती, पण आमच्या पत्नी कुंकू मालिका पाहण्यात इतक्या दंग झाल्या होत्या की घरामध्ये त्यांना खरं कुंकू आल्याचं सुद्धा समजलं नाही.
मग मालिका संपल्यावर त्यांनी मला विचारलं काही हवंय का? म्हटलं आधी त्याचं वाटोळं होते मग आमच्याकडे, आम्ही कुठे जाणार आहेत, आम्ही इथंच येणार आहे. मग सातला एकदम आम्ही मालिका पाहायला बसलो की आमचा मुलगा शेजारी येऊन बसतो, आमची मुलगी शेजारी येऊन बसते. त्या मालिका पाहून आई मध्येच का रडते? कारण त्या स्त्रिया खोटं खोटं रडतात, त्यांना पैसे मिळतात रडायचे. आम्ही खरं खरं रडतो. आणि आई वडिलांना त्या मुलांना समजत नाही आईला रडायला काय झालंय एवढं. वडिलांशी भांडताना अजिबात न रडणारी आई, वडिलांना रडायला लावणारी आई या खोट्या मालिका पाहताना का रडते? त्याच्याही मनावरती नकळत परिणाम होत जातात. मध्येच वडील येतात. पूर्वी वडील घरी आले की विचारलं जायचं इतकं तुम्ही कुठं होता, आता अजिबात विचारलं जात नाही. कारण त्यातला पुरुष महत्वाचा आहे, टीव्हीतला सिरियल मधला हे महत्वाचे नाही. कुठं जाणार आहे, दोन दिवस फिरतील पुन्हा घरात येतील. मग ते येतात आणि मग आठ सव्वा आठला आपण जेवायला सुद्धा टीव्ही समोर घेतो. आपल्या घरात ही परिस्थिती आहे, खोटं बोलायचं नाही आता, बरोबर आहे की नाही? आठ सव्वा आठला जेवायला आम्ही टीव्ही समोर बसतो, कारण एपिसोड चुकायला नको. मुलाला वाढलं जातं, मुलीला वाढलं जातं, वडिलांना वाढलं जातं, आई स्वतः जेवायला वाढून घेते. आणि आठ सव्वा आठला नेमका अक्षय कुमार येतो जेवत असताना काहीतरी ते घेऊन बाटली कशाची, टॉयलेट कशानं धुवावं. तुम्हाला सांगतो, घराघरात माणसं जेवताना पाहतात टॉयलेट कशानं धुवावं, मग ते भांड्यात धुतात, कसं कसं धुतात ते पाहतात. नुसते पाहत नाही, चर्चा होते. आई वडिलांना सांगते त्यानं फार स्वच्छ निघतं बरं का, उद्या घेऊन या, तुम्हाला भाजी वाढू का थोडी भाजी? वडील तर घाबरूनच जातात, कुठल्यातली कुठल्या भांड्यातली भाजी याचा भरोसाच राहत नाही. मग अशा आई वडिलांवर संस्कार कसे व्हायचे तुम्ही सांगा. मग आमचे शिवाजी महाराज का घडले, बाल शिवाजी का घडले? जिजाऊंनी त्यांच्यावर संस्कार केले. जिजाऊंनी त्यांना रामायणातल्या गोष्टी सांगितल्या, महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या. तेव्हा महाराजांच्या मनामध्ये शूरत्व निर्माण झालं आणि त्यांनी मुघलांना इंग्रजांना हुसकावून दिलं. हे शूरत्व आमच्या मुलामध्ये कधी निर्माण होईल, तो कोण करील? आमची आईच करू शकते, आमचे वडील करू शकत नाही. पूर्वी शहाजी राजे सुद्धा मोहिमेवर असायचे, आताचे राजे सुद्धा मोहिमेवरच असतात. आता मागे बसलेले आहेत, कुठल्या मोहिमेवर असतात विचारायचं नाही.